तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळा जेव्हा नवीन पिल्लं जन्मतात तर एका वेगवेगळे पिल्लं स्वतंत्र होऊ शकतात, दुसऱ्या मेंढीच्या मागे जाऊ शकतात. अशा वेळेस बऱ्याचशा वेळा दूर गेलेलं, लांब मेंढीपासून गेलेलं पिल्लू मेंढी पाजत नाही. तर अशा वेळेस एक चांगला प्रभावी उपाय जे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असं जम्बलिंग सतत होत असतं तिचा, की ह्या पिल्लापाशी जावं का त्या पिल्लापाशी जावं, आणि ह्याच्यातच बऱ्याचशा वेळा मेंढू मेंढी जी आहे ती दोन पिल्लं झाली तरी एकच पिल्लू पाजते आणि एक पिल्लू पाजत नाही. आज विलेल्या दोन्ही मेंढ्या आपण असा स्वतंत्र कप्पा शेडमध्येच बनवलेला आहे, साधारण बारा बाय चार फूट रुंदीचा. ह्या बारा फुटामध्ये सहा सहा फुटाचे दोन कप्पे केलेले आहेत. तर ह्या पद्धतीमध्ये काय होतं, हे पिल्लू दोन्ही पिल्लं मेंढीच्या अवतीभोवती राहणार आहेत, इतर मेंढीच्या मागे हे पिल्लू पळणार नाही आणि पिल्लू टाकण्याचं जे प्रमाण आहे ते एकदम झिरो होणार, म्हणजे पिल्लू टाकणारच नाही. हे पहिला रूम मादी विलेली, तिला ह्या साईडला टाकलेले, दुसरीला ह्या साईडला. ह्याच ठिकाणी त्यांचा स्वतंत्र चारा दाना जे जास्तीचे द्यायचे आपल्याला त्याचं व्यवस्थापन होतं. दुसरी गोष्ट, आता ह्या नवीन विलेल्या मेंढ्या आहेत, ह्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मेडिसिन सध्या वापरू नका. फक्त एक्झापार लिक्विड जर असेल तर चाळीस चाळीस एम एल एक डोस द्या, व्यवस्थित वर वगैरे पडून द्या आणि प्रयत्न करा की एक अर्ध्या तासाच्या आत पिल्लांना दूध, पिल्लं पितेली स्वतःहून किंवा नाही शक्य झालं तर तुम्ही थोडीशी मदत करा पिल्लांना दूध पिण्यासाठी. एवढ्याच गोष्टी आजच्या आत्ता विल्याच्या नंतरच्या करायच्या आहेत. जर उद्या आपल्याला आवश्यकता वाटली तरच त्यांना आपण इतर औषध देणार आहोत. धन्यवाद.